हॅलो, नमस्कार, Shree Swami Samarth. मी एक फ्लिपकार्ट मी फ्लिपकार्टवरून एक म्हणजे भांड यंत्र मागवलं होतं. तर तुमच्यासोबत त्याचा रिव्ह्यू शेअर करते, म्हणजे कसं आलं ते तुम्हाला दाखवते. फ्लिपकार्टवरून मागवलं होतं, तर दाखवते तुम्हाला. ही कढई आहे आणि त्याला म्हणजे तांब्याचं एक हे आहे, बूड आहे. आणि ही कढई आहे, खूप जड आहे, चांगली आहे, टिकाऊ आहे. आणि त्यासोबत हे म्हणजे ढोकळ्याचं जे पात्र म्हणतो आपण, हे ढोकळ्याचे पात्र आलेले आहे. तर हे जे ढोकळ्याचे पात्र आहे ना, हे दोन पात्र आलेले ढोकळ्याचे, तुम्ही पाहू शकता. एक वेळेस दोन ढोकळ्याचे पात्र बसते त्याच्यामध्ये. प्लस अजून एक दाखवते, हे मोदक किंवा कोथिंबिरीची वडी बनवण्यासाठी हे जाळीचं भांडं आलेले आहे आपल्याला, स्टीमर स्टीमर. तर हे याच्यामध्ये याप्रमाणे बसू शकतो. अजून एक दाखवते. तर यासोबत या इडलीच्या म्हणजे एक वेळेस जर आपण इडली बनवली तर एक वेळेस त्याच्यामध्ये सात इडल्या बनवू शकता. तर हे एक इडलीचं भांडं प्लस आणि हे असे दोन इडलीचे पात्र त्याच्यामध्ये आलेले आहेत. तर एक वेळेस दोन इडली पात्र बसले, म्हणजे एक वेळेस जर लावलं सपोज आपण इडलीचं पात्रामध्ये तर सात चौदा चौदा इडल्या बनवू शकता. आणि हे त्यावर असं झाकण आलेलं आहे, झाकण असं आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जे इडली पात्र किंवा स्टीमर म्हणा किंवा मग ढोकळ्याचं म्हणा, तर ते थ्री इन वन आलेलं आहे. म्हणजे आपण थ्री इन वन यूज करू शकतो. एक तर इडली म्हणून यूज करू शकतो. प्रत्येक वेळी कढई घ्या, जाळी घ्या, त्यावर नंतर पुन्हा म्हणजे वेगळं झाकण शोधा त्यावर, असं काही करण्यापेक्षा ना हे एकदम छान आलेलं आहे. मी एक सजेस्ट करेल, तुम्ही नक्की मागवा. हे थ्री इन वन आहे. आणि ह्याचं अजून एक बेस्ट यूज म्हणजे आपण याचा म्हणजे खूप मोठी कढई आहे, आपण याचा कढई म्हणून पण यूज करू शकतो. बेस्ट आहे एकदम.
तर पहा, तुम्हाला आवडला असेल तर सांगा आणि नक्की मागवा. तुम्हाला जर आवडला असेल तर मी कमेंटमध्ये याची लिंक देईल. तर मला हे फक्त आठशे चोपन्न रुपयाला बसलेलं आहे. मीशोवर याची प्राईस जास्त होती, बट मला फ्लिपकार्टवर एकदम बेस्ट आणि आठ कमी किमतीत मिळालेले आहे थ्री इन वन. तशी त्याची किंमत तेराशे रुपयेपर्यंत होती, पण मला हे आठशे चोपन्न रुपयात परचेस केलेलं आहे मी. तर तुम्हाला कसं वाटलं, कसं आवडलं की नाही नक्की सांगा. Thank you. तर आत्ता मी जो म्हणजे पॉटचा किंवा भांड्याचा जो रिव्ह्यू दिला तो तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही मला सांगा. आणि आज असेच व्लॉग किंवा व्हिडिओ, फॅमिली व्हिडिओ, रेसिपीज वगैरे पाहायला तुम्हाला आवडेल का मला नक्की कमेंट करून सांगा. तर thank you so much, धन्यवाद. Shree Swami Samarth. तर एक पुढं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्या पॉटचा एक छोटासा व्हिडिओ म्हणून टाकून देते. तर तुम्हाला कसा वाटलं ते भांडं मला कळवा. Thank you. बऱ्यापैकी मोठं आहे इडली पात्र आणि ह्या ज्या झाकणी आहेत ना ह्या पण बऱ्यापैकी मोठ्या आहेत. तर ढोकळ्याच्या दोन प्लेट, इडलीच्या दोन प्लेट आणि मोदक किंवा कोथिंबिरीच्या वडीसाठी एक प्लेट असं आहे. ते खूप छान आहे. तर तुम्ही मागवा. हवं असेल तर मी लिंक नक्की कॉपी पेस्ट करून टाकेल.